नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी अनेक वडीलधारी मंडळी, अनेक युवा मित्र, अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, आपल्या गावचे आजी माजी सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. व्यासपीठावरती उपस्थित ज्यांनी आता घणाघाती भाषण केलं ते आपल्या सर्व दुकानदार बांधवांचे नेते माननीय अनिल पाटील सेठ, आमचे सर्वांचे मार्गदर्शक, झंजे कुटुंबाचे लाडके जावाई आणि गेल्या 4-5 महिन्यापूर्वी करगणी ग्रामपंचायतची निवडणूक अख्ख्या जिल्ह्यामध्ये गाजली ते माननीय वनमाने सेठ, त्यांच्या सौभाग्यवती आणि झंजे कुटुंबियांच्या कन्या सरपंचताई, व्यासपीठावरती उपस्थित अक्षय शेठ, आपले बडरे वस्ताद माननीय संपतराव माने सेठ, किसनराव हसबे, चंदूशेठ झंजे, अन्य मान्यवर मंडळी व्यासपीठावरती आहेत. आपले गारडे शेठ आहेत, आमचे राजाराम शेठ आहेत, अरुण भाऊ घोडके सर, झंजे कुटुंबातले सगळे मंडळी इथं व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपले माने सेठ आहेत, कोळेकर सेठ आहेत, सगळे सेठ आहेत. आता सेठची संख्या आज खूप आहे, त्यामुळं आम्हाला पण जरा बरं वाटायला लागलंय, कारण सेठ सगळे एका बाजूला कल्ले होते, अक्षय आता इकडच्या बाजूला कलवायला लागलाय, त्यामुळे काय जास्त टेन्शन राहील असं मला वाटत नाही. तर मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं नंदू सेठ यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, बाळूमामाच्या, बिरोबाच्या, माकुबाईच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या सर्व इच्छा, कारण आता त्यांचे बॅनर सगळीकडे लागायला लागले, त्यांची काय इच्छा आहे त्यांनी बोलून दाखवली नाही, पण त्यांच्या जी मनात इच्छा असेल ती पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती परमेश्वरानं त्यांना द्यावी अशा पद्धतीच्या मी सदिच्छा देतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. खरं तर झंजे कुटुंबियाचं पहिल्यापासूनच सामाजिक जो दृष्टिकोन आहे आता आम्ही राजकारणामध्ये आता आता आलो, पण पहिल्यापासून समाजकारणामध्ये झंजे कुटुंब हे अग्रेसर आहे. मग त्यामध्ये नारायण सेठ असतील, शिवाजी तात्या असतील, नामदेव सेठ असतील, आज अधिकारी म्हणून झंजे साहेब काम करतायत. तर या गावामध्ये काहीतरी चांगलं व्हावं, गावातल्या लोकांच्यासाठी आपलं काहीतरी योगदान असावं, समाजाच्या चळवळीमध्ये तालुक्याच्या त्यांनी पहिल्यापासूनची भूमिका घेतलेली आहे. मग त्यांना कुठं आर्थिक मदत करता येईल, त्यांना कुठं वेळ देता येईल, असं त्यांनी पहिल्यापासून केलेलं आहे. आणि घाणंद गावामध्ये हायस्कूलची निर्मिती करण्यापासून, हायस्कूलचं बांधकामला मोठं योगदान करण्यापासून हे झंजे कुटुंबियांचं फार मोठं योगदान या गावामध्ये आहे, या परिसरामध्ये आहे. आणि शिवाजी तात्यांनी या गावाचं नेतृत्व केलं. आम्ही त्यांच्या खूप जवळ, म्हणजे मी राजकारणात सुरुवात केल्यानंतर त्यांचं निधन होईपर्यंत आम्ही सातत्यानं संपर्कात असायचो. आता आपले सरपंच माजी सदा ढगे साहेब आहेत इथं, आपले ज्योतिराम पाटील आहेत, बाकीची आपली झंजे मंडळी इथं आहेत. तर नेहमीच जाणं येणं असायचं, भेटी गाठी, बोलणं चालणं. तर सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन असायचं की पोरानं तुम्ही काहीतरी चांगलं लोकांच्यासाठी काम करा. दुर्दैवानं त्यांचं अचानक निधन झालं. मला वाटतंय त्यांचे आशीर्वाद असतील, वनमाने कुटुंबाचं त्यांचं पुण्य असेल, त्यांची कन्या आज करगणी सारख्या मोठ्या गावची सरपंच होऊ शकली. हे कुणाच तर मागचं पुण्य असल्याशिवाय अशा पदावरती आपण बसू शकत नाही. आणि आज तेही चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आता नंदू शेठ असतील, चंदू शेठ असतील, आनंद शेठ आहेत, कुंडलिक आहेत, सगळी टीम, नवीन मुलं ही खूप चांगल्या पद्धतीनं या क्षेत्रामध्ये काम करतायत. तर मी त्या सगळ्या भावाभावांना मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नंदू शेठने आज बैलगाड्याची मोठी शर्यत आज घाणंद गावामध्ये घेतली. मला वाटतंय शेकडो गाड्या, सकाळी मी उद्घाटनाच्या वेळेस ब्रह्मा शेठला फोन केला तेव्हा काहीतरी 60-70 गाड्या आल्या होत्या, म्हणजे 200-250 गाड्या येतील. तर इतकी मोठी स्पर्धा आज घाणंद गावामध्ये पार पडते आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही सगळेजण इतक्या ताकदीने इथं आलाय. अनिल सेठनी काही दुकानदार बांधवांच्या बाबतची त्यांची भूमिका मांडली. ते सातत्यानं दुकानदार बांधवांना न्याय मिळावा म्हणून त्यांची टीम काम करते, अखंड देशभर काम करते, वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करते. आणि खरंच आहे की दुकानदारांना खूप पोलिसांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या एजन्सींच्या माध्यमातून खूप हॅरेसमेंट होतीये, खूप त्यांना त्रास होतोय, नाहक त्रास होतोय. आणि त्यासाठी दुकानदार मंडळी संघटित होऊन प्रयत्न करतायत. मी सभागृहामध्ये हाच विषय घेतला की बाबा आमची मुलं आहेत जे इथून दिल्लीपर्यंत, कन्याकुमारीपर्यंत, बाहेरच्या देशात पण गेलेले आहेत, परंतु तिथं तुम्ही त्यांना त्रास देताय. जवळपास 10,000 किलोच्या वर सोनं आमच्या या भागातल्या पोरांचं वेगवेगळ्या एजन्सीकडे पडून आहे. आणि म्हणून आम्ही सरकारकडे मागणी केली की राज्य सरकारनं यामध्ये भूमिका घ्यावी की तुम्ही त्यामध्ये काहीतरी फाईन करा, पण तिथं पडून उपयोग काय आहे? ते आमची मुलं कर्तृत्वानं, कष्टानं पुढे गेलेले आहेत. यांच्यावरती कुणी सरकारची मेहरबानी नाही आहे, यांना कुणी मदत केलेली नाही आहे, हे स्वतः कष्टानं या क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत. तर सरकारनं या बाबतीमध्ये ठाम दुकानदारांच्या बाजूला उभा राहिलं पाहिजे. कोण तर उठतोय पोलीस दुकानदाराला उचलतोय, गचांडीला धरतोय, भरून सोनं. अरे घेतलं एक तोळा, मागतोय 100 तोळं, असं कसं चालेल? असा अन्याय अजिबात चालणार नाही. म्हणून दुकानदारांची जी भूमिका असेल त्या भूमिकेच्या बाजूला हा गोपीचंद पडळकर ठामपणे उभा राहील. त्यामध्ये कसलंही कुठलंही राजकारण असायचं कारण नाही, कारण प्रत्येक दुकानदार हा राजकारणीच आहे, तो काही साधा सुद्धा माणूस नाही. दुकानला असतो पण 4 दिवसात आलं का उलट पालट करून टाकतो. माझी तुम्हाला विनंती आहे, यावेळेस काय उलट पालट करू नका. तुम्ही जिथं कुठं असाल तिथं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या बाजूला ठामपणे तुम्ही उभा राहा. पण तुमचं योगदान मोठं आहे दुकानदारांचं. दुकानदारांच्या शिवाय आपल्या 5-7 तालुक्यातला विकासाचा विषय पूर्ण होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीत तुमचं योगदान आहे दुकानदारांचं. शाळा बांधली, दुकानदाराचं योगदान आहे. मंदिर बांधलं, दुकानदाराचं योगदान आहे. चौकाचं सुशोभीकरण केलं, दुकानदारांचं योगदान आहे. गावात एखादा गरीब आजारी पडला, लगेच दुकानदार त्यांना मदत करतात, वैयक्तिक मदत करतात. कुठलाही आपला पेशंट तिथं दवाखान्यामध्ये त्याला पैसे भरले नाहीत म्हणून त्याला डिस्चार्ज मिळाला नाही, असं होत नाही. सरकार तर मदत करतोय, पण सरकार जिथं मदत करू शकत नाही तिथं आपले सगळे दुकानदार सेठ त्यांना मदत करतात. हे मोठं योगदान आहे. गावची यात्रा भरली, दुकानदाराशिवाय ते पूर्ण होऊ शकत नाही. कोणतंही सामाजिक काम, कोणतंही सांस्कृतिक काम, कोणतंही गावाच्या विकासाचं काम हे सोना चांदी गलाई बांधवाच्या शिवाय पूर्ण होऊ शकत नाही आणि आतापर्यंत ते पूर्ण झालं नाही. त्यामुळं गावातल्या विकासामध्ये दुकानदार बांधवांचं फार मोठं योगदान आहे आणि याची जाण असणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आणि जिथं कुठे दुकानदार अडचणीत येत असेल तिथं आम्ही ताकदीनं तुमच्या बाजूनं ठामपणे उभं राहू. तुम्ही जिथं कुठं आम्हाला भूमिका मांडायला सांगाल. आता त्यांनी एक विषय मांडला की आपल्याला लघु उद्योग म्हणून परवानगी मिळाली पाहिजे होती, तर निश्चितपणे केंद्रीय मंत्री महोदयांच्याकडे आपण वेळ घेऊ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून त्यांना सूचना देऊ, त्यांचं पत्र घेऊ आणि आपलं शिष्टमंडळ घेऊन आपण दिल्लीला जाऊ, त्यांना भेटू आणि आपला ह्या गलाई व्यवसाय जो आहे तो लघु उद्योगामध्ये आला पाहिजे. मागं तर नारायण राणे साहेबच या खात्याचे मंत्री होते. खरं तर तेव्हाच कळालं असतं तर ते तर एकदम कार्यसम्राट होते. खूप आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना त्यांच्याकडे जे खातं होतं MSME, या खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो मुलांना त्यांनी 90% सबसिडी दिलेली आहे. 50 लाखापासून 300 कोटीपर्यंतचा उद्योग आणि त्यामध्ये 60% 90% सबसिडी होती आणि त्यांच्याकडे खातं होतं. त्या खात्याचं बजेट पूर्वी फार कमी असायचं आणि त्यांच्याकडे जबाबदारी दिल्यानंतर केंद्र सरकारनं त्या खात्याचं बजेट 10 पट वाढवलं. म्हणजे एक सक्षम महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री त्या खात्याचा मंत्री होतोय म्हटल्यावरती केंद्र सरकारनं त्याचं बजेट पण वाढवलं होतं. आता त्या खात्याचे मंत्रीपद महाराष्ट्रामध्ये नाही, पण त्यांच्याकडे आपण जाऊ, आपल्या नेतृत्वांच्याकडून त्यांना सूचना द्यायला लावू आणि तुम्ही जी भावना मांडली आहे, भूमिका मांडली आहे, त्या भूमिकेच्या पाठीशी आम्ही सगळेजण ताकदीनं ठामपणे उभा राहू. झंझे कुटुंब सगळं दुकानदारीमध्येच आहे. त्यांच्या अनेक वर्षांपासून ते दुकानदारीमध्ये काम करतायत, हनुमाने सेट करतायत, व्यासपीठावरची सगळी मंडळी करतायत. तर आपण सगळेजण एकत्रितपणे येऊन आपण या विषयामध्ये पुढे जाऊ. आता तुमच्या 2-3 राज्याचे अध्यक्षच येत आहेत. तेलंगणाचा अध्यक्ष अक्षय मला आता कळलं तुम्ही बोलल्यानंतर. संपतराव माने साहेब गुजरातचे अध्यक्ष आहेत. तुमची सगळी टीम आहे. तर आपण सगळेजण ताकदीनं या विषयामध्ये पुढे जाऊ.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.